मोठी बातमी, धनंजय मुंडेंना सरकारी बंगला पंधरा दिवसात खाली करण्याच्या सूचना, सातपुड्यावर लवकरच छगन भुजबळांचा गृहप्रवेश. बीडमध्ये गेल्या काही दिवसांपासून घडलेल्या घडामोडीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि अन्न नागरी पुरवठा खात्याचे मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला आहे. त्यांनी त्यानंतर पहिल्यांदा मंत्रिमंडळ विस्तारामध्ये वगळलेल्या छगन भुजबळ यांना एकदा पुन्हा मंत्रिपद देण्यात आले. आता अन्न नागरी पुरवठा खात्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी गुरुवारी पदभार घेतल्यानंतर धनंजय मुंडेंच्या सध्या ताब्यात आलेल्या सातपुडा बंगला देखील भुजबळांना देण्यात आलाय. राज्य सरकारकडून नोटिफिकेशन काढून धनंजय मुंडेंना पंधरा दिवसात बंगला खाली करून देण्याच्या सूचना देण्यात आल्या. महत्त्वाची बाब म्हणजेच मुंडेंच्या राजीनाम्याला दोन महिन्यांचा कालावधी उलटला तरी अद्याप सातपुडा बंगला हा मुंडेंच्याच ताब्यात आहे. या महिना अखेरीला मुंडे बंगला खाली करणार आहेत. सध्या या बंगल्याचं गेट बंद ठेवण्यात आलं असून या ठिकाणी बंदोबस्तला असलेल्या पोलिसांना बंगल्यात कुणालाच न सोडण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.